हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समध्ये लेसन नंबर 25 file menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की पॉवर पॉईंटची फाईल open कशी करायची, त्यातील आपण जो फाईल मेनूचा बेसिक आहे ते पाहिलं होतं, तो आता आपल्याला डीपमध्ये बघायचा आहे. तर आपण काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंटची फाईल आहे ती open करूया. ही जी आहे पॉवर पॉईंट, यामध्ये ही जो file menu दिसतोय हा आपल्याला काय करायचा आहे, बघायचा आहे. यामध्ये पहिल्यांदा येतो इन्फो. इन्फोमध्ये काय येतं तर मायक्रोसॉफ्ट power point फाईलची संपूर्ण इन्फॉर्मेशन येते. साईज किती आहे, स्लाईड किती आहेत, हिडन स्लाईड किती आहेत, टायटल किती आहेत, यासारख्या गोष्टी सगळ्या इथं दिलेल्या आहेत. त्यानंतर येतो new. जर आपला काय करायचं असेल, एखादी नवीन फाईल तयार open करायची असेल तर इथून तुम्ही ब्लँक डॉक्युमेंट घेऊ शकता किंवा आधीपासून जे तयार केलेले फॉर्मॅट्स आहेत ते सुद्धा घेऊ शकता. जसं की मी काय केलं, इथं क्लिक केलं, इथं क्रिएटवर केलं, काय आलं, हा आधीपासून तयार असलेला फॉर्मॅट इथं आला का? अशा प्रकारे तुम्ही आधीपासून तयार असलेले फॉर्मॅटसुद्धा इथं घेऊ शकता. त्यानंतर ऑप्शन येतो open. याचा उपयोग काय होतो तर तुम्ही जी रिसेंटची फाईल असेल ती तुम्ही इथून open करू शकता, की तुम्ही याच्या आधी open कोणती फाईल केली असेल त्यातली फाईल open करू शकता, किंवा इथं ब्राउजमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा कॉम्प्युटरमध्ये जी हवी ती फाईल open करू शकता. जसं की तुम्ही बघा लोकल डिस्क घेऊ शकतो, CD मला जी हवी ती, किंवा डेस्कटॉपवरची फाईल हवी ती open करू शकतो. सिलेक्ट करायची आणि काय करायचं, open वर क्लिक करायचं. किंवा this PCचा ऑप्शन पण इथे येतो बघा, this PCवर क्लिक करून इथं तुम्ही डबल क्लिक केल्यानंतर इथं बघा पुन्हा तोच ऑप्शन येतोय, डेस्कटॉप घेऊ शकता, लोकल डिस्क घेऊ शकता. इथून आपल्याला हवी ती फाईल आपण इथून open करून घेऊ शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो save. save चा उपयोग काय होतो तर आपण जी फाईल आहे ही जे फाईलमध्ये काही चेंजेस केले तर ते save करण्यासाठी काय करतो आपण, save चा ऑप्शन यूज करतो. save वर क्लिक केलं की आपण काय करू शकतो, ते save करून इथून घेऊ शकतो. save साठी शॉर्टकट कीज काय, Ctrl+S. Ctrl+S न सुद्धा ती काय होते, डॉक्युमेंट save होत असते. त्यानंतर ऑप्शन होतो save as. याचा काय उपयोग होतो तर जी ही फाईल open असलेली फाईल आहे ही आपल्याला दुसऱ्या ठिकाणी save करायची असेल, म्हणजे ही ओरिजिनल फाईल आहे, हीच फाईल मला काय करायची आहे अजून एका ठिकाणी save करायची आहे, तर काय करणार मी save ॲजवर क्लिक करणार. त्यानंतर बघा this PC किंवा ब्राउझर क्लिक करायचं, मला कुठं save करायचं, जसं की मला डेस्कटॉपवर save करायचं, डेस्कटॉप क्लिक करणार, इथं save वर क्लिक करणार. मला इथं हवी दिसेल मी काय करू शकतो, save करू शकतो. त्यानंतर ऑप्शन तो print.
print चा उपयोग काय होतो, तर आपल्याला आपली जी प्रेझेंटेशन असेल त्याचं print काढायचे असेल किंवा त्याचं सेटअप करायचं असेल की इथं बघा प्रिंटर प्रॉपर्टीज दिले, इथून तुम्ही प्रिंटरची सेटिंग करू शकता, इथून प्रिंटर चेंज करू शकता. अजून इथं बाकीचे सेटिंग दिलेले असतात. इथून काय करू शकता तुम्ही, प्रिंटरची ज्या सगळी सेटिंग आहे ती इथून करू शकता. पेज सेटअप करणे असेल किंवा print सेटिंग करणे असेल ते इथून करू शकता. त्यानंतर ऑप्शन येतो share. तुमची जी फाईल आहे ते तुम्हाला जर share करायची असेल तर तुम्ही इथून share ऑप्शनचा उपयोग करू शकता. जसं की बघा मला ही फाईल करायची आहे, share विथ पीपलवर क्लिक केलं तर इथं काय ऑप्शन येतोय का, का नाही येत आहे, तर तुमची जी फाईल आहे ही तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागते, त्यासाठी save टू कोल्ड करावी लागते. म्हणजेच काय, तुम्हाला एखाद्या गुगल ड्राईव्ह असेल किंवा वन ड्राईव्ह असेल यासारख्या ठिकाणी ही फाईल save करावी लागते. मग तिथून तुम्ही काय करू शकता, share करू शकता. जर तुम्हाला ईमेल पाठवायचं असेल तर इथून ईमेलसुद्धा करू शकता. सेंड ॲज PDF पाहिजे तर सेंड ॲज PDFवर क्लिक करू शकता. इथून ती काय होणार, PDFवर कन्वर्ट होते आणि तिथून तुम्हाला पाठवता येते. बघा तुमच्या त्यासाठी काय आउटलुक असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही काय करू शकता, मेलनं PDF करून इथून पाठवू शकता. मी ते कॅन्सल करतो कारण की माझ्याकडे आउटलुक नाही आहे. त्यानंतर ऑनलाईन share करायचं, ऑनलाईन share करू शकता. पब्लिश करायचं तर पब्लिश पण करू शकता तुम्ही आणि त्याप्रमाणे share करू शकता. त्यानंतर ऑप्शन होतो export. export चा सगळ्यात जास्त उपयोग काय होतो, तर हे आपल्या PDFमध्ये बनवण्यासाठी याचा सगळ्यात जास्त उपयोग करतो. कशी PDFमध्ये बनवायची, तर इथं बघा क्रिएट PDF आहे, यावर क्लिक करायचं. क्रिएट PDFवर केल्यानंतर PDF कुठं save करायचं ते विचारतं, तो सिलेक्ट करायचा, पब्लिश करायचं. त्यानंतर काय होतं, ही PDFमध्ये कन्वर्ट होते. झाली का इथं कन्वर्ट झालेली दिसते तुम्हाला. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, export PDFमध्ये करू शकतो. जर व्हिडिओमध्ये क्रिएट करायचं क्रिएट करू शकता व्हिडिओमध्ये पण. त्यानंतर CDमध्ये करायचं असेल तर CDमध्ये करू शकता. हँडआउटमध्ये हवं असेल तर हँडआउट करू शकता किंवा फाईलचा टाईप चेंज करायचा असेल तिथून फाईलचा टाईप पण काय करू शकतो तुम्ही, चेंज करू शकतो आपण आणि मग export करू शकतो. त्यानंतर येतो close चा ऑप्शन. फाईलला जर बंद करायचं असेल तर close वर क्लिक करायचं. close वर क्लिक केलं काय होणार, फाईल बंद होणार. त्यानंतर येतो अकाउंट ऑप्शन. तुमच्याकडे जर MS ऑफिसचा अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला यामध्ये अनेक असे ऑप्शन दिसतात. बघा इथं साइन इन आहे, साइन इनवर क्लिक करायचं. तुमचं इंटरनेट चालू असेल तर ते युजर ID आणि पासवर्ड मागतं, ते टाकून तुम्ही काय करू शकता, इथं लॉग इन करू शकता. त्यानंतर ऑप्शन तो ऑप्शन्स. या ऑप्शनमध्ये काय करू शकतो आपण, ही जी बाय डिफॉल्ट सेटिंग असते ही आपण तुम्ही काय करू शकता, चेंज करू शकता. जसं की बघा इथं मी लँग्वेजमध्ये आलो, इथं लँग्वेज मला चेंज करायचं असेल किंवा क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये एखादं मला ॲड करायचं असेल किंवा रिमूव्ह करायचं असेल, कस्टमाइज रिबन करायचं असेल, इथं बघा फॉन्टची साईज बदलायची असेल, यासारखे अनेक ऑप्शन काय दिले असतात इथं दिलेले असतात. तुम्ही प्रत्येक जे आपलं हवे ते घेऊ शकता. जसं जनरल आल्यानंतर इथं अजून ऑप्शन दिले आहेत बघा, प्रूफिंगचे ऑप्शन आहेत. असे इथून जर जी बाय डिफॉल्ट सेटिंग असते ती तुम्हाला चेंज करायची असेल तर तुम्ही इथून चेंज करू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फाईल मेनू पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत share करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.